नमस्कार मित्रांनो, Life Means Moreमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांना निसर्गाशी जोडण्याचे 10 रोमांचक मार्ग सांगणार आहे. उन्हाळा हा तुमच्या मुलांसोबत बाहेर जाण्यासाठी आणि निसर्गाच्या अद्भुत गोष्टी पाहण्यासाठी सर्वोत्तम काळ आहे. मोठा दिवस आणि उबदार हवामानामुळे तुम्ही त्यांना रोमांचक आणि शैक्षणिक क्रियाकलापांमध्ये गुंतवू शकता जे केवळ त्यांचे मनोरंजन करत नाही तर त्यांच्या सभोवतालच्या जगाबद्दल उत्सुकता देखील जागृत करतात. तुम्ही कुर्गच्या हिरवळीच्या टेकड्यांमध्ये ट्रेकिंग करत असाल, गोव्यातील शांत मँग्रोव्ह जंगलात कायाकिंग करत असाल किंवा चेन्नईमध्ये समुद्रकिनाऱ्याच्या स्वच्छतेत सहभागी होत असाल, या उपक्रमांमध्ये निसर्गावरील प्रेम आणि पर्यावरण संवर्धनाची सखोल समज निर्माण करेल हे निश्चितच. तर तुमच्या बॅग्स पॅक करा आणि संपूर्ण भारतातील या अनोख्या कुटुंबासाठी अनुकूल अनुभवांसह हा उन्हाळा संस्मरणीय बनवण्यासाठी सज्ज व्हा. नंबर 1, महाराष्ट्रात काजवे पाहणे. कुठे भेट द्यावी? पुरुषवाडी, राजमाची किंवा भीमाशंकर वन्यजीव अभयारण्य. तेथे काय करावे? मे महिन्याच्या अखेरीस किंवा जूनच्या सुरुवातीला या ठिकाणांना भेट द्या आणि रात्रीच्या आकाशात हजारो काजवे चमकताना बघा. एका अविस्मरणीय अनुभवासाठी संध्याकाळी निसर्गात फेरफटका मारा किंवा रात्रभर कॅम्पिंग करा. हे अद्वितीय का आहे? काजवे जादुई प्रदर्शन सादर करतात, ज्यामुळे मुलांना बायोल्युमिनेसन्स आणि नैसर्गिक अधिवासांचे जतन करण्याचे महत्त्व जाणून घेण्याची संधी मिळते. नंबर 2, केरळमधील मुन्नार येथे चहा तोडणे. कुठे भेट द्यावी? कोलुक्कमलाई टी इस्टेट किंवा कन्नन देवन हिल्स. येथे काय करावे? तुमच्या मुलांना चहा बनवण्याची प्रक्रिया समजावून सांगताना चहाची पाने तोडण्याचा सराव करू द्या. चहाच्या कारखान्याला भेट द्या आणि निसर्गरम्य दृश्यांचा आनंद घेत ताज्या बनवलेल्या चहाचा आस्वाद घ्या. हे अद्वितीय का आहे? चहा कसा पिकवला जातो आणि त्यावर प्रक्रिया कशी केली जाते हे मुलांना प्रत्यक्ष अनुभवता येते, ज्यामुळे त्यांना त्यांच्या रोजच्या चहाच्या कपामागील कठोर परिश्रमाची प्रशंसा करण्यास मदत होते. नंबर 3, उत्तराखंडमधील जिम कॉर्बेट येथे रात्रीची सफारी. कुठे जायचे? जिम कॉर्बेट राष्ट्रीय उद्यान येथे. तेथे काय करावे? जंगलातून मार्गदर्शित रात्रीची सफारी करा आणि बिबट्या, सिवेट आणि घुबड यासारखे निशाचर प्राणी पहा. जंगलाचे आवाज ऐका आणि त्याच्या परिसंस्थेबद्दल जाणून घ्या.
हे अद्वितीय का आहे? अंधार पडल्यानंतर निसर्गाचा शोध घेण्याचा थरार कुतूहल निर्माण करतो आणि वन्यजीव संवर्धनाबद्दल आदर निर्माण करतो. नंबर 4, गोव्यात मँग्रोव्ह कयाकिंग. कुठे भेट द्यावी? चापोरा नदी, नेरूळ बॅकवॉटर्स किंवा झुवारी नदी. येथे काय करावे? शांत मँग्रोव्ह जंगलातून फेरफटका मारा. खेकडे, किंगफिशर आणि इतर किनारी वन्यजीव बघा. किनारपट्टीचे संरक्षण करण्यास खारफुटीची भूमिका म्हणजेच मँग्रोव्हची भूमिका मुलांना कळू शकते. हे अद्वितीय का आहे? हे पर्यावरणपूरक साहस, मनोरंजन आणि शिक्षणाचे मिश्रण करते, जे मुलांना सागरी परिसंस्थेचे नाजूक संतुलन समजून घेण्यास मदत करते. नंबर 5, ओडिसामध्ये कासवांचे प्रजनन. कुठे भेट द्यावी? ऋषिकुल्य बीच किंवा गहिरमाथा सागरी अभयारण्य. येथे काय करावे? मार्च ते जून या कालावधीत हजारो ऑलिव्ह रिडले कासवांची अंडी समुद्रात जाताना पाहण्यासाठी येथे भेट द्या. संरक्षक अनेकदा अभ्यागतांना त्रास न देता निरीक्षण कसे करावे हे सांगतात. हे अद्वितीय का आहे? लहान कासवांना समुद्रात पहिले पाऊल टाकताना पाहणे हा एक हृदयस्पर्शी अनुभव आहे, जो मुलांना वन्यजीव संवर्धनाचे महत्त्व शिकवतो. नंबर 6, कर्नाटकातील कुर्ग येथील कॉफी आणि मसाल्याच्या शेतींचा शोध घेणे. कुठे भेट द्यावी? मडिकेरी किंवा चिकमंगलूरमधील स्थानिक वृक्षारोपण. येथे काय करावे? कॉफी किंवा मसाल्यांच्या शेतातून फिरा, ताज्या वेलची आणि काळी मिरीचा सुगंध घ्या आणि शाश्वत शेती पद्धतींबद्दल जाणून घ्या. हे अद्वितीय का आहे? मुलांना त्यांचे आवडते मसाले आणि कॉफी कसे पिकवले जातात हे पाहण्याची संधी मिळते. तसेच हिरव्यागार वातावरणात समृद्ध अनुभवाचा आनंदही घेता येतो. नंबर 7, बर्ड फीडर तयार करा आणि पक्ष्यांचा मागोवा घ्या. कुठे जायचे? तुमचे स्वतःचे अंगण किंवा केवलादेव राष्ट्रीय उद्यान, भरतपूर. येथे काय करावे? साध्या साहित्याचा वापर करून स्वतः बर्ड फीडर बनवा आणि येणाऱ्या पक्ष्यांचे निरीक्षण करा. मुलांना वेगवेगळ्या प्रजाती आणि त्यांच्या वर्तनाचा मागोवा घेण्यास प्रोत्साहित करा. हे अद्वितीय का आहे? या उपक्रमांमुळे संयम, निरीक्षण कौशल्ये आणि स्थानिक वन्यजीवांप्रती जबाबदारीची भावना निर्माण होते. नंबर 8, मेघालयातील इको ट्रेक आणि गाव भेटी. कुठे जायचे? मावलिंगनॉंग, चेरापुंजी किंवा डावकी. येथे काय करावे? मेघालयातील प्रसिद्ध लिव्हिंग रूट ब्रिजवरून ट्रेक करा, स्वच्छ गावांना भेट द्या आणि स्थानिकांकडून शाश्वत जीवनाबद्दल जाणून घ्या. हे अद्वितीय का आहे? मेघालयातील नेत्रदीपक लँडस्केप्सचे कौतुक करताना मुलांना पर्यावरणपूरक जीवनशैलीची ओळख करून घेण्याची संधी मिळते. नंबर 9, चेन्नईमध्ये समुद्रकिनारा स्वच्छता अभियान आणि सँड आर्ट शिकणे.
कुठे जायचे? मरीना बीच किंवा एलिएट बीच. काय करावे? सामुदायिक समुद्रकिनाऱ्याच्या स्वच्छतेत सहभागी व्हा. त्यानंतर एक मनोरंजक व मजेदार सँड आर्ट सत्राचा लाभ घ्या. प्लास्टिक प्रदूषणाचा सागरी जीवनसृष्टीवर होणारा परिणाम मुलांना सांगा. हे अनोखे का आहे? हे सर्जनशीलतेला पर्यावरणीय जबाबदारीशी जोडते, ज्यामुळे मुले त्यांच्या कृतींबद्दल अधिक जागरूक होतात. नंबर 10, लडाखमध्ये तारे पाहणे आणि कॅम्पिंग करणे. कुठे भेट द्यावी? पँगाँग तलाव किंवा नुब्रा व्हॅली. काय करावे? विशाल हिमालयीन आकाशाखाली तळ ठोका आणि नक्षत्र, ग्रह आणि उल्का यांचे निरीक्षण करण्यासाठी दुर्बिणीचा वापर करा. हे अनोखे का आहे? कमीत कमी प्रकाश प्रदूषणासह लडाख भारतातील सर्वोत्तम रात्रीच्या आकाशांपैकी एक आहे, ज्यामुळे ते नवोदित खगोलशास्त्रज्ञांना एक अविस्मरणीय अनुभव देते. तर मित्रांनो, तुमच्या कुटुंबाला निसर्गाचा शोध घेणे, साहस करणे किंवा सांस्कृतिक वारसा एक्सप्लोअर करणे आवडत असेल तर आपल्या भारतात प्रत्येकासाठी काही ना काही आहेच. ही ठिकाणे मुलांना केवळ मजा आणि उत्साहच देत नाहीत तर मौल्यवान शिक्षण अनुभव देखील देतात. तर तुमच्या बॅग्स पॅक करा, तुमचे आवडते ठिकाण निवडा आणि तुमच्या लहान मुलांसोबत एका रोमांचक उन्हाळी सहलीला निघा. आजच्यासाठी एवढेच. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त आणि मनोरंजक वाटला असेल तर कृपया लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत देखील शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.